मित्रांनो, The Yoddha Career and Sports Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मी गंगाधर सुरसे, छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण जाणून घेऊया अग्निवीर योजना किंवा अग्निपथ योजना. तर आपण जर बघितलं तर ही योजना 16 जून 2022ला ह्या योजनेची घोषणा करण्यात आली. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण याच्यामध्ये सर्वप्रथम योग्यता, विशेषता, उद्देश आणि वेतन या सगळ्या गोष्टी आपण याच्यात बघणार आहोत. जर आपण योग्यता जर बघितली तर यामध्ये वयापासून तर उंचीपर्यंत, शिक्षणापासून तर अजून पुढच्या गोष्टी याच्यामध्ये आपण बघणार आहोत. योग्यता जर बघितली तर याच्यामध्ये मिनिमम जी शैक्षणिक योग्यता आहे त्या योग्यतामध्ये 10वी नापास ते B pharma, D pharma maximum एवढी त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे. आपण जर बघितलं तर ट्रेड्समॅनसाठी 10वी नापास, 10वी पास, 8वी पास, 10वी पास. त्याच्यानंतर GDसाठी जर बघितलं तर 10वी पास 45% सोबत टेक्निकल, त्याच्यानंतर नर्सिंग असिस्टंट, त्याच्यानंतर शिपाई फार्मा. तर या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर मिनिमम जी उंची आहे ती 162 सेंटीमीटर आहे आणि मॅक्सिमम जी उंची आहे ती 168 सेंटीमीटर आहे. जर आपण 162 सेंटीमीटर जर उंची बघितली तर क्लर्क आणि SKT यांच्यासाठी ही उंची ठेवलेली आहे. त्याच्यानंतर 167 167 ही टेक्निकलसाठी आहे आणि बाकी GD tradesman आणि बाकी नर्सिंग असिस्टंट वगैरे यांच्यासाठी 168 सेंटीमीटर ठेवलेली आहे. वयोमर्यादा 17.5 ते 21, 17.5 ते 23. जर तुम्ही शिपाई फार्मासाठी जर अप्लाय करत असतील तर तुम्हाला 25 वर्षाची वयोमर्यादा ठेवलेली आहे. तर ही आपली योग्यता झाली. त्याच्यानंतर आपण जर बघितलं ही अग्निपथ किंवा अग्निवीर योजना याची घोषणा 16 जून 2022ला झालेली आहे. तर आपण जर बघितलं तर आर्मीमध्ये भरती होणाऱ्याला अग्निवीर म्हणतात, नेव्हीमध्ये भरती होणाऱ्याला अग्निपथ म्हणतात आणि एअरफोर्समध्ये भरती होणाऱ्याला अग्निवायू असे म्हणतात. तर यामध्ये 2023मध्ये 40 ते 46 हजार पदं भरण्याची घोषणा झाली होती. जवळजवळ तेवढे पदं आर्मी, एअरफोर्स, नेव्ही या तिन्ही सेनांनी मिळून जवळजवळ भरण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितली विशेषता, विशेषता म्हणजे काय की विशेषतामध्ये जे युवा आहे, जे तरुण लोक आहे, जे आज नोकरीसाठी फिरताय, तर त्याच्यामध्ये त्यांना नोकरी करण्याची संधी 4 वर्षासाठी का होईना. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर या योजनेअंतर्गत आर्मीमध्ये भरती होणाऱ्या जवानांना आपण बघितलं अग्निवीर या नावाने ओळखलं जाईल. यामध्ये आपण हाईट वगैरे, वय वगैरे बघितलं. त्याच्यानंतर याची ट्रेनिंगमध्ये 6 महिन्याची बेसिक ट्रेनिंग ही सर्वांना कंपल्सरीच असते. त्याच्यानंतर मग तुमची ट्रेड ट्रेनिंग जर असते, त्याच्यामध्ये तुम्हाला जर गनर, फिटर किंवा मग त्याच्यानंतर ड्रायव्हर असे ट्रेड्स तुम्हाला भेटले तर त्या ट्रेड्सनुसार तुम्हाला पुढची टेक्निकल ट्रेनिंग ही देण्यात येईल. त्यानंतर या योजनेमध्ये जास्तीत जास्त तरुणांनी भाग घेऊन भारतीय सेनेसाठी सेवा द्यावी हे एक त्याच्यामध्ये विशेषता आहे. आणि याच्यामध्ये असं नाही आहे, यामध्ये काय केलेलं आहे विशेषता अशी की याच्यामध्ये आरक्षणाचा उल्लेख वगैरे काही नाही. याच्यामध्ये कोणीही जाऊ शकतं, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. कोणी हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, ईसाई असो, याच्यामध्ये आरक्षणाचा उल्लेख बिलकुल झालेला नाही. या योजनेमध्ये भरती होणाऱ्या जवानांना 4 वर्ष सेवा दिल्यानंतर त्यांना जे 100 मुलं जर भरती झाले तर त्याच्यामधून 25 मुलं हे स्थायी रूप म्हणजे परमनंट केलं जाईल. बाकी जे 75 मुलं आहे किंवा जे 75% मुलं आहे त्यांना पुढील भविष्यासाठी त्यांना 4 वर्षानंतर रिटायरमेंट दिल्या जाईल. रिटायरमेंटमध्ये जर आपण बघितलं तर त्यांना 10 ते 12 लाख रुपये मिळतील. त्याच्यानंतर तुमचा जो याच्यामध्ये आपण विशेषता बघितली, त्याच्यानंतर तुम्ही परमनंट जर झाले, परमनंट झाल्यानंतर त्यामध्ये जे स्थायी किंवा परमनंट जे सैनिक आहे त्या सैनिकाप्रमाणेच तुम्हाला वेतन वगैरे मिळेल आणि तुम्ही पेन्शनचे भागीदार किंवा हकदार होऊ शकतात. 4 वर्षानंतर जे जेव्हा रिटायर होतील त्यांना त्यांच्या स्किलप्रमाणे किंवा त्यांचे रिटायर व्हायच्या टायमाला त्यांनी जे काम केलेलं आहे आर्मीमध्ये त्यांच्या स्किलवरती डिपेंड होऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल, सर्टिफिकेट देण्यात येईल. मग त्याच्यामध्ये सेक्युरिटी मॅनेजमेंट असो, फायर फायटिंगचा असो की अदर फिजिकलचं सर्टिफिकेट असो. आणि याच्यामध्ये रिटायर झाल्यानंतर केंद्रीय बल किंवा राज्य राखीव बल यामध्ये अग्निवीरमधून रिटायर होणाऱ्या जवानांना प्राथमिकता देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये उद्देश काय आहे की जास्तीत जास्त मुलांना किंवा तरुणांना रोजगार देणं, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये डिसिप्लिन आणणं, त्यानंतर बेरोजगारी कमी करणं, हा सगळा उद्देश त्यामध्ये आहे. जर आपण बघितलं तर तरुणांना येणाऱ्या भविष्यासाठी तयार करणं. जर आपण बघितलं तर आर्मीमध्ये ट्रेनिंग करणं साधी गोष्ट नाही आहे. ते ट्रेनिंग करून तिथं 4 वर्ष सर्व्हिस देऊन त्यांच्यामध्ये एक डिसिप्लिन तयार होईल, ते एक मजबूत एक बळकट भविष्य भारताचं निर्माण करतील असं या योजनेअंतर्गत होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्मी ट्रेनिंग देऊन तरुणांचा आत्मविश्वास वाढवणे हा पण एक उद्देश त्यामध्ये आहे. त्याच्यानंतर देशाच्या बेरोजगारीला आळा घालणे हा एक पॉइंट आहे. देशाच्या बेरोजगारीला आळा घालणे काही काळासाठी का होईना, 4 वर्षासाठी का होईना, तुम्हाला त्यामध्ये रोजगार मिळणार आहे. आणि रोजगार मिळाल्यानंतर आपण जर पुढे बघितलं वेतन, तर वेतन हे तुम्हाला 30 ते 40 हजार रुपये वेतन असणार आहे. हे फिक्स पगार असणार आहे 30 ते 40 हजार रुपये. हे 30 ते 40 हजार रुपये तुम्हाला पगार असणार आहे. आणि तुम्ही ज्या ठिकाणी तैनात आहात, जसं आसाम झालं, J&K झालं, त्याच्यानंतर लद्दाख झालं, अशा ठिकाणी तुम्हाला तुमच्या ह्या पगाराच्या व्यतिरिक्त तिथला जो एक्स्ट्रा किंवा अधिकचा जो पगार आहे तो तुम्हाला तिथं मिळेल. त्याच्यानंतर तुमचा पगार पहिल्या वर्षी 30,000, 32,500, 35,000, 37,500, 40,000 असा पगार होईल. या 30,000मधून तुमचे 30% हे बचत म्हणून जमा होतील. 30,000मधून 30% हे तुमचे बचत म्हणून जमा होतील आणि ते बचत म्हणून 30% तुमचे जमा झाले आणि 30% कॉन्ट्रीब्युशन किंवा 30% योगदान हे सरकारचं असणार आहे. म्हणजे तेवढेच पैसे सरकार तुमच्या खात्यात किंवा तुमच्या त्या बचत खात्यामध्ये जमा करणार आहे आणि त्याच्यावरती कंपाऊंड इंटरेस्ट लागून तुम्ही 4 वर्षे सर्व्हिस दिल्यानंतर तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये 4 वर्षानंतर तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये. आणि हे जे 10 ते 12 लाख रुपये तुम्हाला जे भेटणार आहे, 10 ते 12 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे, तर ते 10 ते 12 लाख रुपये बिलकुल टॅक्स फ्री असणार आहे. जर बघा भरपूर असं मुलं आहे ते 10वी 12वी झाल्यानंतर असेच फिरतात, तर ही एक चांगली संधी आहे की तुम्ही फौजमध्ये नोकरी घेऊन 4 वर्ष नोकरी करायची. 4 वर्षात तुम्हाला आर्मीची ट्रेनिंग भेटती, ड्रेस घालायला भेटतो, त्याच्यानंतर बंदूक वगैरे चालवायला भेटते, ठिकठिकाणी फिरायला भेटतं वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच्यानंतर तुम्हाला नंतर तुम्ही 4 वर्षानंतर तुमच्याकडे एक 10 ते 12 लाख रुपये असतात. असं तुम्ही 12वी केल्यानंतर सुद्धा ग्रॅज्युएशन करणारच आहे, तर आर्मीमध्ये भरती होऊन तुम्हाला पगारसुद्धा चालू होईल आणि सगळ्या गोष्टी तुमच्या 4 वर्षासाठी तुमची लाईफ सेक्युअर होईल. याच्यामध्ये अजून जर आपण बघितलं तर या अग्निवीर योजनेमध्ये तुम्हाला जर काही दुर्घटना झाली, काही अपघात झाली, तर याच्यामध्ये जवळजवळ 45 ते 50 लाख रुपयाचा तुमचा विमा असेल, जो अपघातानंतर तुमच्या घरच्यांना किंवा तुम्हाला तो देण्यात येईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी सांगतोय की इथं सिव्हिलमध्ये टाइमपास केल्यापेक्षा फौजमध्ये 4 वर्ष नोकरी करून या, 10-12 वर्ष, 10-12 लाख रुपये तुम्हाला रिटायरमेंटच्या टायमाला भेटतात. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला ज्या केंद्रीय बल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं आरक्षण असणार आहे. त्याच्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा काही कालांतराने याच्यामध्ये आरक्षण असण्याची शक्यता आहे. म्हणजे 1% असो किंवा 2% असो, तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये आरक्षण देण्यात येऊ शकतं. त्याच्यानंतर आपण योग्यता बघितली, याची विशेषता बघितली, उद्देश ते पण आपण बघितलं, वेतन तुमचं किती असणार आहे ते सुद्धा बघितलं. वेतन हे वेगवेगळ्या एरियानुसार असणार आहे. आसाममध्ये तुमचं वेतन 40,000पर्यंत असू शकतं, J&Kमध्ये तुमचा पगार 45,000 रुपयापर्यंत असू शकतो आणि लद्दाखसारख्या ठिकाणी तुमचा पगार 50-55 हजार किंवा 60 हजारापर्यंत सुद्धा असू शकतो. तर मित्रांनो, अग्निवीरमध्ये तुम्ही नक्की जा, तुम्हाला कमीत कमी डिसिप्लिन, अनुशासन तरी तुम्हाला शिकायला भेटेल. तिथं तुम्हाला 4 वर्षाची ट्रेनिंग केल्यानंतर विचार करायला एक टाईम भेटेल आणि अग्निवीरमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही तुमचं शिक्षण हे चालू ठेवायचं. 4 वर्ष सर्व्हिस झाली, इकडे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की तुम्ही पुढच्या तयारीला लागू शकतात आणि तुम्हाला आरक्षण देण्याची सुद्धा गोष्ट झालेली आहे, बोललेली आहे की तुम्हाला केंद्रीय बलामध्ये, राजकीय म्हणजे राज्याच्या बलांमध्ये तुम्हाला भविष्यामध्ये आरक्षण मिळणार आहे. तर आपली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या चॅनलला कमेंट करून सांगा आणि माहिती जर नक्की आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.